दर्शक हो नमस्कार. हा एक मोठा भाग असणार आहे, तेव्हा तयार राहा. याआधी आपण ह्याच क्लिपचे छोटे छोटे भाग बघितलेत. आपण तिथूनच पुढे जाऊया. तर थोडंसं बॅकग्राऊंड देतो की या सिरियलची नायिका Nandini आहे आणि सूर्या तिचा नवरा आहे. तर या भागामध्ये तिचे भाऊजी आहेत ते तिच्याकडून एका कागदपत्रावरती साईन करण्याचं कट करतात. अर्थात तिची सासू त्यामध्ये सामील असते. तर त्या त्यामधलाच हा संवादाचा भाग आहे. बरेचसे नवीन शब्द याच्यामध्ये तुम्हाला मिळतील जे तुम्हाला रोजच्या tamil संभाषणामध्ये उपयोगी पडतील. तर आपण जाऊया पुढे. याच्यामध्ये दोन भाग असण्याची शक्यता आहे. तर तुमच्या सोयीसाठी पेज वन पॉईंट वन वगैरे असं दिलेलं आहे. तर तिचे भाऊजी काय म्हणतात तिला, ती साईन करायला तयार नसते. तर तेव्हा ते म्हणते अदाने इप्प सूर्या अवनोड सायनिंग अथॉरिटी उणक्कु माती विट्टान इल्लेया. आता याच्यामध्ये जरी मोठं वाक्य असलं तरी पण बघा अदाने म्हणजे आपण म्हणतो ना तर, तर त्या अर्थाने इथे अदाने आहे. इप्प शुद्ध आहे इप्पो, शुद्ध म्हणजे प्रमाण भाषा, पण इप्पोच्या ऐवजी इप्प लगेच शॉर्ट करतात. सूर्या अवनोड म्हणजे त्याची, माझं तुझं, तर त्या अर्थाने त्याची सायनिंग ऑथॉरिटी उणक्कू म्हणजे तुझ्याकडे, तुला, तुझ्याकडेसाठी उणक्कू माती, कडेसाठी बघा माती हा शब्द आलेला आहे. आणि विट्टानं म्हणजे दिलीच्या ऐवजी आपण सोडलं, हा जो एक्झॅक्ट त्याचं मिनिंग आहे ते म्हणजे विट्टान, विडू. विट्टान इल्लेया म्हणजे दिली नाही का, सोडली नाही का, अशा अर्थाने आहे ते. इल्लेया म्हणजे बघा संवादामधलं हे आहे, नाही का आपण असं बोलतो त्या अर्थाने. तर पुढे जाऊया. आणि म्हणतात आणि त्यामुळेच, तर यामुळेच निदानमा म्हणजे तूच. आता निदान असं म्हटलं तर तूच, निदानमा म्हणजे मुलगी असल्यामुळे तिला ते निदानमा मा अम्माचं सगळं ते जॉईंट करून निदानमा कैयळुत्तू पोट्टनुम, सही करायला पाहिजे म्हणजे सही करायला हवी. पोडूचं पोट्टनुम. हं? आता इथे अ, Nandini काय म्हणते बघा, अदू सरियांग अय्या. आता अय्या वगैरे आपण आधी कव्हर केलेलं आहे, त्याचा अर्थ म्हणजे सर किंवा साहेब या अर्थाने. Nandini काय म्हणते त्याकडे आलेलो आहोत. तर ती म्हणते अदू सरियांग अय्या आना दिडीरनु इपडी केकुरिंगळे केकुरिंगळा केकुरिंगळे. तर ते बरोबर सर, अदू ते सरियांग, सरियांग म्हणते म्हणजे सरी असं आपण म्हणतो, परंतु ते भाऊजी आहेत तर त्यामुळे ती सरियांग अय्या. पण अचानक असे दिडीरनु इपडी असे विचारले किंवा बोललात केकुरिंगळे. हं? तर ते भाऊजी कं वैतागतात एकदम. ओ अप सायनिंग अथॉरिटी इरुक्किर आळ किट्ट कैयळुत्तु वांगुरुदुक्कु प्रॉपरा मुन्नाडिये अपॉइंटमेंट वांगिट्टु वंदु वंदुरुक्कणमो. मोठं वाक्य आहे. तर आपण लक्ष देऊन पाहूया. हे खूप English शब्द आहेत यात, अपॉइंटमेंट, अथॉरिटी वगैरे, प्रॉपर. तो ओ ओ अप ओ तर सायनिंग ऑथॉरिटी इरुक्किर म्हणजे ज्याच्याकडे आहे तो इरुक्किर आळकिट्ट. आळ म्हणजे व्यक्ती, आळकिट्ट म्हणजे व्यक्तीजवळ, व्यक्तीकडे कैयळुत्तू म्हणजे सही आणायला प्रॉपर आधीच मुन्नाडिये आधीच अपॉइंटमेंट घेऊन यायला हवं का, वंदुरु वंदुरु कणमो असं यायला वांगेट्टू हवं का अशा अर्थाने. परत परत तुम्ही हे जर बघितलं तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये बऱ्याचदा आणि सहसा असं होणारच, भाषा शिकताना तुम्हाला हे कळणार नाही आणि तुम्ही सोडून द्याल हे. परंतु तसं न करता तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या अटेम्प्टला जर हे वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की अरे हे तर बऱ्यापैकी इझी आहे आणि आपल्याला कळतंय. तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये सोडू नका हे.
आणि पुढे भाऊजी म्हणतात, नांदान तप्पू पन्निटेन इल्लेया, मी चूक केली नाही का? आता त्याच्यावरती नंदिनीचं उत्तर काय बघा. पोदुवा ना எதுலையாச்சும் கையெழுத்து போடணும்னா சூர்யா சார் சொல்லுவாரு. ஆனா அவர் அப்படி எதுவும் என்கிட்ட சொல்லட்டு सोल्लिटू पाहिजे ॲक्च्युली. मी सोल्लटू लिहिलेलं आहे, तमिळमध्ये लिहिताना बरोबर लिहिलंय. चला एनिवे. पोगलये सहसा मी कुठेही सही करायची. पोदुवा म्हणजे सही, आपलं अ, सहसा. येदुलयाचुम कुठेही सही करायची तर पोड नुमना. बघा नुमना म्हणजे तर अशा अर्थाने. तर जर तर जरसाठी तमिळमध्ये शब्द नाही आहे. जर तरचं जे फॉर्मॅट आहे ते आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती कृपया पहा. तर ती पोड नुमना सूर्या सर सोल्लुवारू आना अवर अप्पडी म्हणजे असं यदुम येनकिट्ट सोल्लिटू पोगलये, पण ते तसं काहीही मला बोलून गेले नाहीत. यदुवुम येन किट्ट माझ्याकडे माझ्याजवळ सोल्लिटू पोगलये म्हणजे गेले नाहीत. त्याने अजून तिच्या भावजींचा भडका उडतो आणि ते एक प्रकारे म्हणतात म्हणजे फक्त तू सही करण्यासाठीच इथे राहत आहेस का, किंवा टोचून बोलतात. ओहो अदुक्कागतान नी तंगिट्टू इरुकिया. आता इथे बघा एक नवीन शब्द आलेला आहे तंगू. थंगू म्हणजे राहणे, वास्तव्य करणे. आपण मराठीमध्ये बोलतो अरे दोन दिवस राहा ना, त्या अर्थाचा हा शब्द आहे. आता याच्यामध्ये काय आहे की रात्र किंवा त्याच्यापेक्षा एक रात्र किंवा त्याच्यापेक्षा जास्त वास्तव्य करणे यासाठी थंगू हा शब्द वापरतात. आपण मराठीमध्ये अरे थोडं थांब असं म्हणतो. थांब म्हणजे बाबा सहसा की वास्तव्य नाही करत, की अरे थोडा वेळ तास दोन तास थांबून जा असं. तर थांब आणि जरा दोन दिवस राहा असं आपण जे म्हणतो, तर तो जो फरक आहे तोच इथे तंगू आणि इतर गोष्टींमध्ये आहे. हं, तंगू म्हणजे वास्तव्य करणे. आता मापिळै उनकिट्ट सोल्लेलैनु एनकु तेरियलमा. खरं पाहायला गेलं तर सूर्या हा त्या नंदिनीचा नवरा, त्या भाऊजींचा मापिळे म्हणतात ते सहसा चूक आहे. परंतु आता सिरियलमध्ये सर्रास दाखवतात की कुणालाही मापिळे म्हणतात तर माझ्या ज्या टीचर आहेत त्या नेहमीच वैतागतात. मापिळे म्हणजे ते सूर्याला उद्देशून तो भाऊजी म्हणतोय उनकिट्ट सोल्लेलैनु एनकु तेरियलमा, म्हणजे तुझ्याकडे तुझ्या उनकिट्टी तुझ्याजवळ बोलले नाहीत, मला माहीत नव्हतं, मला माहीत नाही या अर्थाने. आता इथे काय म्हणतात पुढे भाऊजी काय म्हणतात, थोडा वेळ आधी एक मोठी व्यक्ती येऊन गेली नाही का, त्यांच्याच संदर्भातली फाईल आहे. इप्प कोंजम नेरतिक्कु मुन्नाडी, मुन्नाडी म्हणजे आधी, नेरम म्हणजे वेळ असं, पेरिय म्हणजे मोठी, आळुंगलमा गेली नाही का, आळुंगल आळुंगलमा म्हणजे व्यक्ती नाही का, वंदुट्टू पोनांग येऊन जाणे, वंदुट्टू पोनांग. सहसा काय आहे की आपण इथे अडखळतो. सहसा काय आहे आपण अड अडखळतो कुठे तर वंदुट्टू पोनांग, वरूचं वंदुट्टू कसं होणार म्हणजे येऊन गेले नाही का. तर हे हा जो वाक्प्रचार आहे तो बनवताना आता पोनांग, पोनांग म्हणतात कारण मोठी व्यक्ती असते त्यामुळे. वंदुट्टू पोनांग इल्लेया अवंग संबंधपट्ट फाईलमा फाईल फाईलमा अवंग संबंधपट्ट फाईलमा. आता बघा फाईल आणि अम्मा हे दोन्ही मिळून एकत्र फाईलमा असं झालं. थोडा वेळ आधी मोठी व्यक्ती येऊन गेली नाही का, त्यांच्याच संदर्भातील फाईल अम्मा असं ते म्हणतात. तर इथे हा फर्स्ट पार्ट संपतोय, याचा दुसरा पार्ट दोन दिवसातच येईल आणि मग हा भाग आपण संपवूया.